नमस्कार. निरूपा खूपच निर्लज्जासारखी वागत असते. ती काय करते ते तिचं तिला कळत नसतं. निरूपाचं वागणं खूपच विचित्र असतं. निरूपाला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा निरूपा काही केल्या कोणाचंच ऐकत नसते. देविकाने तर निरूपाची मतीच भ्रष्ट केलेली असते. ती म्हणत असते, हे जर का घर विकलं गेलं, म्हणजे जर का या घराचा लिलाव झाला तर या घराचे आपल्याला पैसे मिळतील आणि ते पैसे आपल्याला मिळाले की संपलाच विषय. हे जेव्हा पंकजच्या कानावरती पडतं तेव्हा पंकज जाऊन सुजितरावशी बोलणी करतो आणि निरूपा हात मिळवणी करते आणि म्हणते, तू लवकरात लवकर या घराचा लिलाव कर, काही झालं तरीसुद्धा मला पैसे पाहिजेत. हे ऐकून सुजितराव म्हणतो, कमाल आहे तुझी, खरंच तुला मानलं पाहिजे. ज्या घरात इतके वर्ष राहिलीस त्या घराचा लिलाव करायला निघालीस. तेव्हा मात्र निरूपा बोलते, हो, काही झालं तरी लिलाव झालाच पाहिजे आणि मला पैसे मिळाले पाहिजेत. तेव्हा मात्र सुजितराव बोलतो, ठीक आहे, करतो लिलाव. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की लिलावासाठी घरी माणसं आलेली असतात. त्यावेळेला मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, हे सर्व काय चालू आहे, हे सर्व आताच्या आता थांबवा. आणि तो सुजितरावची कॉलर धरतो आणि त्याला बोलतो, 7 दिवस आहेत ना, 7 दिवसानंतर काय ते बोलायचं होतंस ना, 7 दिवसाशिवाय तू हा निर्णय का घेतलास? मला तर तुझं हे वागणं पटलेलंच नाही. खरं तर तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सुजितराव बोलतोय, एक मिनिट, तुझ्या आईनेच आम्हाला या घराचा लिलाव करण्यासाठी सांगितलंय, कारण तिला पैशाची गरज आहे, मूर्ख आहे ती. त्यावेळेला मात्र सत्यजितला खूपच धक्का बसतो. तर सुधाकर मोठ्याने ओरडतात, निरूपा. तेव्हा मात्र निरूपा बाहेर येते आणि बोलते, अहो काय झालं? त्यावेळेला लगेच निरूपाला सुधाकरराव म्हणतात, लाज नाही वाटत तुला? अगं तुझ्या आई वडिलांचं घर आहे ना हे, तरीसुद्धा तू त्याचा लिलाव करण्याचा विचार केलास. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, हे बघा, आई वडिलांचं घर असलं तरीसुद्धा एक गोष्ट तुम्हाला कळते का, आपल्याकडे पैसे आहेत का? त्यापेक्षा जर का आपण या घराचा लिलाव केला आणि आपल्याकडे जर का एखादी छोटी रक्कम आली तर आपण काही ना काहीतरी घेऊ शकतो आणि आपण आपल्या राहण्याचा विचार करू शकतो. तेव्हा मात्र सुधाकरराव कसलाही विचार न करता निरूपाच्या सटासट कानाखाली मारतात आणि निरूपाला बोलतात, पुरे झालं, मला तर आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही, जे काही आहे ते सर्वांसमोर आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले ती म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी स्वतःला सावरू शकणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपा बोलते, तुम्ही काय करताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का?
तुम्ही माझा अपमान करताय आणि त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुम्ही प्लीज इथनं निघून जा आणि मला तुमच्याशी आता बोलायची गरज वाटत नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला सुधाकरराव म्हणतात, निरूपा हे सर्व थांबव, तुझं हे वागणं मला पटलेलं नाही निरूपा, कारण तुझ्या या वागण्याचा मला त्रास होतोय. निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळं काही सहन करेन, पण तुझं हे वागणं मात्र मला अजिबात पटलेलं नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे झालं, खरं तर मला तुमच्याशी काही बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, सगळ्यांदेखत तुम्ही माझा अपमान करताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सुधाकरला बसलेला असतो. त्यावेळेला सुधाकर मोठ्याने बोलतो, पुरे, आता या संबंधी तर मला काहीच बोलायचं नाही, प्लीज आत्ताच्या आता विषय थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र सुधाकरराव चिडलेले असतात आणि सुधाकरराव मोठ्याने बोलतात, पुरे झालं आता, आता तरी मला या संबंधी विषय नकोच आणि प्लीज आता जर का विषय काढत बसलात ना तर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र खूपच मोठा धक्का सुधाकरला बसलेला असतो आणि सुधाकर मोठ्याने बोलतो, अगं निरूपा असं का वागतेस तू, का स्वतःहून स्वतःचं घर विकतेस? निरूपा प्लीज स्वतःहून स्वतःचं घर विकू नकोस, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत. निरूपा प्लीज स्वतःला सावर. तेव्हा मात्र निरूपा बोलते, अजिबात नाही, एक गोष्ट लक्षात ठेवायची, या घराचा लिलाव होणारच. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, तुम्हाला लाज नाही वाटत सासूबाई, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? सासूबाई प्लीज स्वतःला सावरा आणि तुमचं वागणं नीट करा प्लीज सासूबाई. तेव्हा मात्र निरूपा बोलते, तू नाही मला शिकवायचंस काय करायचंस आणि काय नाही ते, पण आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र निरूपाला खूपच मोठा धक्का बसतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, या सर्व गोष्टींचा मला विचारच करायचा नाही. आता तर मला कळून चुकलंय की किती खोटेपणा करताय ते तुम्ही. आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही वाचवणार नाही म्हणजे नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे लवकरात लवकर थांबलं पाहिजे. त्यावेळेला लगेच सत्यजित म्हणतो, निरूपा मला वाटलं होतं की तू आमचा नाही पण तू या घरातल्यांचा विचार करशील, पण नाही, तुझ्या मनात तर या घरातल्यांविषयी सुद्धा विचार नाही. निरूपा अगं हे घर तुझ्या आई वडिलांचं, त्या घरात तुझी स्वप्न आहेत, पण तू मात्र ती सगळी विसरलीस. आठवणी आहेत पण तुला मात्र त्याची जाणीवच नाही. निरूपा हे सर्व करून तुला काय मिळतं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव निरूपा, मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला आता तुला माफ करायचंच नाही. निरूपा प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायची गरज नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या संबंधी काही बोलायचं नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. त्यावेळेला निरूपा चांगली चिडलेली असते आणि ती बोलते, माझंच काम होणार. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा असा विचारसुद्धा करू नकोस, आणि असा जर का विचार करत असशील तर खरंच तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत आहेस. लवकरात लवकर हे थांबव निरूपा, कारण मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. तेव्हा मात्र निरूपा चिडते आणि बोलते, बस झालं, आता मला या संबंधी काही बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र सुधाकरराव बोलतात, नाही, या बाईशी बोलण्यात काहीच अर्थ नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर या निरूपाला तिचं चुकीचं वागणं समजेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.